संतनगरीच्या विकास आराखड्याने काय साध्य झाले? बाराशे कोटी रुपयांचा विकास आराखडा जेव्हा संतनगरीला मिळाला त्यावेळेस शेगावातील अनेक लोकांना आनंद झाला. लहान रस्ते मोठे आणि सुटसुटीत सुंदर होतील. थोर महात्म्यांचे नावाचे चौकांचे सौंदर्यीकरण होऊन त्यांच्या आजूबाजूचे अतिक्रमण मोकळे होऊन महापुरुषांच्या पुतळ्यासोबतच शहरातील जनता देखील मोकळा श्वास घेतील. गजानन महाराजांच्या दर्शनाला जाताना कोणतीही भीती वाटणार नाही. लवकर दर्शन होईल. मन आनंदित उत्साहित होऊन घरी परत येणं होईल. पण काळाच्या पोटात काही दुसरंच दडलेलं होतं. इतका मोठा पैसा लावूनही परिस्थिती जैसे थे.
नवीन वर्षाचं स्वागत करण्याकरता अनेक भक्तगण संतनगरी शेगावमध्ये येत असतात. त्या दृष्टिकोनातून आपण पाहू शकता इथं भक्तांची किती मांदियाळी आलेली आहे. परंतु शासन प्रशासन यांच्या दिरंगाईमुळे आपण पाहू शकता येथे अतिक्रमणाला ऊत आलेला आहे. जेथे तेथे वाहनांची गर्दी, लाखो करोडो रुपये खर्च करून वाहनतळ बनवला गेलेला आहे. तरी सुद्धा आपण पहा येथे टू व्हीलर्स या खूप मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. बाजूला जो दुभाजीकरणाचा मार्ग आहे तेथे दुकानदारांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. परंतु पोलीस प्रशासन नेहमी कबुतराप्रमाणे डोळे बंद करून येथे वाट पाहत असते, काहीही बोलत नाही. काही वर्ष अगोदर पटना हायकोर्टमध्ये एक बॉम्ब ब्लास्ट झाला होता. तशी जर का परिस्थिती इथं निर्माण झाली किंवा तसं काही घडलं तर याला जबाबदार कोण राहील? कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
गजानन महाराज मंदिरा परिसरापासून ते चारशे मीटर अंतरावर असलेले महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, जगस्वच्छतेचे जनक संत गाडगे महाराज आणि भारताचे वस्ताद महामेरू लहुजी या थोर महापुरुषांचे पुतळे अतिक्रमणाच्या जाळ्यात अडकले दिसतात. विकास आराखड्यात अनेकांनी आपल्या व्यवसाय, घरे, दुकाने यांची आहुती दिली. पण काय मिळालं? पळसाची तीच तीन पानं. या विकास आराखड्यात अनेकांचे घरे उद्ध्वस्त झाली. त्याचा फायदा काय झाला हे अजूनही समजले नाही. एक गोष्ट मात्र नक्की दिसते ती म्हणजे कोणत्याही पक्षाच्या व्यक्तीला विचारले तर तो छाती फुगवून सांगतो, विकास आराखडा आमच्याच पक्षामुळे झाला, पण उलट उपलब्धी तुमच्यामुळे तर जे गोरगरिबांची घरे, पोटाची भाकरी, जे स्वप्ने उद्ध्वस्त झाली तीही तुमच्याच पक्षामुळे, तर मात्र ते तोंड लपवतात, अधिकारी दोषी म्हणतात. असो, अधिकारीही या विकास आराखड्यात मस्त जाड झाले हेही दिसते.
विदर्भाची पंढरी म्हणून गणल्या जाणारी ही संतनगरी आणि याला बाराशे करोड रुपयाचा विकास आराखडा मिळाला होता. आपण पाहू शकता करोडो रुपये खर्च करून येथे बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुद्धा बनवला गेलेला आहे आणि माझ्या मागं येथे मंदिराकडे जाताना जो मार्ग दिसतोय या मार्गाला सुद्धा करोडो रुपये लागलेले आहेत. दुभाजक दुभाजीकरण करण्यात सुद्धा आलेलं आहे, एक इन आणि एक आउट. परंतु आपण पाहू शकता येथे अतिक्रमण किती भयंकर प्रकारे झालेलं आहे आणि या अतिक्रमणाकडे शासन, प्रशासन, नगरपालिका शिवाय राजनैतिक लोकांचं सुद्धा दुर्लक्ष आहे. लहान मुलं, स्त्रिया येताना जाताना हा जो त्रास होतो, काय हा नगर परिषदचे कर्मचारी, नगरसेवक किंवा इतर जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांना दिसत नाही? डोळे मिटून दूध पिल्यासारखं मुद्दाम नाटक केलं जात आहे. कॅमेरा पर्सन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा, बुलढाणा.
संतनगरी सुटसुटीत आणि मोकळी असावी म्हणून हा विकास आराखडा होता, पण तसं अजूनही घडलेलं नाही हे सत्य आहे. त्यात भर पडला ती नवीन वाहनतळाची, त्यामुळेही मंदिर परिसरात वाहनांची गर्दी वाढली. जेमतेम ही कामे झाली, पण आता येथे येणाऱ्या भाविकांची, जनतेची कुचंबना कशी दूर होईल याकडे अधिकारी काय लक्ष देतात, अतिक्रमणमुक्त संतनगरी कशी करतात ही पाहूनही न पाहिल्यासारखे वागतात, ते पाहणे गरजेचं ठरेल. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.